नमस्कार मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत घरच्या घरी आयब्रो कसे केले जाते. पार्लरमध्ये जाण्याची आता चिंता दूर. घरच्या घरी आपण दोन वस्तू वापरून सणी अलगद असे न दुखता न त्रास होता आपण हा घरामध्ये आयब्रो करणार आहोत. तर इथे मी लागणार आहे दोन वस्तू आपल्याला, जसं की कोलगेट आणि ट्रान्सपरंट चिकटपट्टी. प्रत्येक महिलाला दर महिन्याला आयब्रो करावेच लागतात, काही फंक्शन असेल किंवा कुठे जायचं असेल तर. आता आपल्याला पार्लरला जायची गरज नाही, घरच्या घरी आपण साध्या सोप्या पद्धतीत मस्त असं आयब्रो करू शकतो. तर इथे मी बघताय दोन्ही दोन्ही आयब्रोला आपल्याला आयब्रोच्या खालच्या साईडला कोलगेट लावून घ्यायचं आहे. जसा आयब्रोचा शेप आहे त्या प्रकारे आपल्याला दोन्ही साईडला कोलगेट लावायचा आहे. एक पाच मिनटं आपल्याला ठेवायचा आहे हा कोलगेट. कोल कोलगेट आयब्रोवर लावल्यानंतर ही केस आपले कमजोर होतात आणि झटकन ह्या टेपने निघून जातात. तर इथे मी पाच मिनटं असा कोलगेट लावून ठेवलेला आहे. तर तिथे मी तिथे ट्रान्सपरंट चिकटपट्टी घेतलेली आहे. चांगल्या क्वालिटी क्वालिटीची आपल्याला चिकटपट्टी घ्यायची आहे आणि ती जसं जसं आयब्रोचा शेप आहे, आपले केस ज्या साईडला आहेत त्या उलट्या साईडला आपल्याला ही टेपपट्टी अशी खेचायची आहे. बघताय तुम्ही, अलगद अशी चिपकवायची आहे आणि थोड्या थोड्या साईडने अशी ज्या बाजूला केस आहे त्या उलट्या साईडने आपल्याला ही टेपपट्टी अशी खेचून घ्यायची आहे. तर हे जे जे बारीक बारीक केस आहेत आपले आयब्रोचे जे आपल्याला नको आहेत ते पटकन ह्या टेपमध्ये निघून येणार आहे. बघताय माझे मी दो वरच्या साईडला जेवढे पण बारीक बारीक केस आहेत, जसा आपला आयब्रोचा शेप आहे त्या प्रकारे आपल्याला ही टेप लावायची आहे आणि त्या उलट्या साईडने खेचून घ्यायचं आहे. तर खालच्या साईडला पण इथे बघा बारीक बारीक केस आहेत आयब्रोचे, तिथेही आपल्याला टेपपट्टी लावायची आहे आणि हे अलगद अशी खेचून घ्यायची आहे. त्याच्याने कसं कोलगेटने ते कमजोर झालेले केस जे आहेत बारीक बारीक जे आपल्याला नको आहेत आयब्रोच्या खालचे, ते आपण टेपपट्टीच्या साहाय्याने झटकन असे निघले जातात. बघा, अजिबात त्रास होत नाही याच्याने. पार्लरमध्ये जातो आपल्याला तर खूप त्रास होतो, थ्रेडने खेचतात, त्यामुळे हे घरच्या घरी आणि काही काही महिलांना अश शक्य होत नाही पार्लरमध्ये जाऊन, लहान मुलं असल्यामुळे त्यांचे, तर हे घरच्या घरी आपण ह्या दोन वस्तू वापरून सणी झटपट असे आयब्रो करू शकता. इथे फक्त एक साईडचा माझा आयब्रो झालेला आहे. आता हे दुसऱ्या साईडला मी टेप लावून घेतलेले आहे. टेप लावले घेतले त्या उलट्या साईडला आपल्याला असं खेचायचं आहे. एक पाच ते दहा मिनटामध्ये आपला हा आयब्रो होऊन जातो. ऑलमोस्ट मी एक साईडचा आयब्रो करून घेतलेला आहे. बघता झटपट असे केस निघतात, बारीक बारीक जे केस असतात आपल्याला नको हवे आहेत ते आपण असे काढले जातात. जसं जसं आयब्रोचा शेप आहे तसेच अशा प्रकारे आपल्याला ही टेपपट्टी लावून घ्यायची आहे आणि अलगद अशी खेचून घ्यायची. जेवढे पण बारीक केस आहेत जे आपल्याला नको आहेत आयब्रोचे वरचे खालच्या डोळ्याच्या साईडचे, तेही आपण अशी टेपपट्टी लावून आणि काढून घ्यायचं आहे.
आयब्रो करायला चाळीस ते पन्नास रुपये आपल्याला पार्लरमध्ये देण्यापेक्षा ह्या घरच्या घरी आपण ह्या दोन वस्तू वापरून सगळे आरामात आयब्रो घरीच्या घरी करू शकतो. बघता इथे दोन्ही साईडचे ऑलमोस्ट माझे हे आयब्रो करून झालेले आहेत. एक पाच मिनटात माझं हे झालेलं आहे. तर दोन्हीही आयब्रो माझे बघा टेप पट्टीच्या साहाय्याने केस काढून घेतलेले आहे. आयब्रोला शेप पण छान आलेला आहे. तर ओल्या कपड्याने आपल्याला हे दोन्हीही आयब्रो पुसून घ्यायचे आहेत. बघता तुम्ही नव्वद टक्के आपले आयब्रोचे केस निघालेले आहेत. आयब्रोला चांगला असा शेप आलेला आहे. तर दोन वस्तू वापरून आपण घरच्या घरीही आयब्रो केलेले आहे. नक्कीच तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. तर घरच्या घरी मी हे आयब्रो केलेले आहे. ही ट्रिक तुम्हाला जर आवडली असेल, माझी मेहनत जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.